फिनलँड देशामधलं काय सुंदर झाडी, काय ती स्वच्छता, काय लायब्ररी, काय तो देश, सगळे एकदम ओके. मुंबईपासून 6650 किलोमीटर लांब उत्तर ध्रुवावर असणाऱ्या लहानपासून मोठ्यापर्यंत सर्वांनी प्रेमात पडावे अशा फिनलँड देशाची माहिती पुण्याचे माजी शिक्षण मंडळ अध्यक्ष व सामाजिक कार्यकर्ते रवी चौधरी यांनी नुकताच फिनलँड दौऱ्यावर आले आहेत. दौऱ्यावर असताना त्यांनी तिथल्या लायब्ररी, तिथले प्रेक्षणीय स्थळ, तिथली संस्कृती, तिथली लोक, तिथले रेस्टॉरंट व तिथली वैविधता यांची छानपैकी माहिती आपल्या भारतीय उपलब्ध करून देत आहेत. नुकतेच त्यांनी तिथल्या भारतीय राजदूताची भेट घेतली व पुणे तसेच महाराष्ट्र व इंग्लंड यांच्या दरम्यान शैक्षणिक आणि इतर गोष्टींवरती काय करता येईल यावर चर्चा देखील झाली. तसेच तिथले विशेष करून तिथले लायब्ररी असेच ग्रंथालय, सुसज्ज ग्रंथालय कसं असते, त्याची कॉन्सेप्ट कशी असते, प्रत्येक नागरिकांनी बिझनेसमॅननी मोठी इन्व्हेस्टमेंट करायला कशाला करायची, या ठिकाणी कॉमन फॅसिलिटी जसे flex, 3D printing, work station, studio, small cinema theatre. इथे मागील महिन्यात महाराष्ट्र मंडळ आयोजित सर्व वयोगट, विशेषतः लहान मुलांसाठी ज्येष्ठ नागरिक विशेष उपक्रम, भेटी यांचं आयोजन करतात. युवक व विद्यार्थी तर खूप होते. Computer work station, studio, games etcetera यांचं उत्तम त्यांनी शूटिंगच्या माध्यमातून, व्हिडिओ शूटिंगच्या माध्यमातून आपल्यास दाखवत आहेत. रवींद्र चौधरी स्वतः पुण्यातला पुणे नगर वाचनालयाचे एक संचालक म्हणून गेले अनेक वर्ष काम पाहत आहेत, जी 100 वर्ष जुनी संस्था आहे.
नमस्कार, <clears throat> मी डॉक्टर रवी चौधरी फिनलँड बोलत आहे. आपल्याला माहिती आहे, फिनलँड हा जगातील सतत 7 वर्ष सुखी, समाधानी व आनंदी लोकांचा असलेला देश आहे. या फिनलँडमध्ये आम्हाला फिरता असं जाणवलं की लोक खूप समाधानी आहेत, शांततेत जगतात, कुठेही आरडाओरडा नाही, गोंधळ नाही. लहान मुलांना लहानपणापासून शाळेत वळण असल्यामुळे खूप चांगले वागतात. आणि आपल्याला माहिती असेल की जगातील फिनलँडची शिक्षण पद्धती ही सर्वात उच्च दर्जाची समजली जाते. आम्ही इथे अनेक इंटरनॅशनल स्कूलला, विद्यापीठाला भेट दिली व यामध्ये आम्हाला असं लक्षात आलं की त्यांची सिस्टीमच वेगळी आहे. ते मुलांना होमवर्क देत नाही. वर्गातून त्यांनी कॉम्प्युटर, लॅपटॉप, टॅब हे सर्व कमी करून मुलांनी बुद्धीचा विकास व्हावा व स्वतःच्या बुद्धीचा च्या जोरावर त्यांनी अभ्यास करावा याप्रमाणे त्यांची शिक्षण पद्धती केलेली आहे. मी गेले 7 दिवस इथं आलेलो आहे आणि कालच आमची इथल्या फिनलँडचे भारताचे राजदूत माननीय हेमंत सर यांच्याशी आमची चर्चा झाली. त्यांनी पण सांगितले की पुणे शहर हे सांस्कृतिक राजधानी आहे, तसंच शिक्षणाचं माहेरघर पण आहे. जर फिनलँडबरोबर काही टायअप झाला तर आपण नक्की करू. माझा डॉक्टरचा PhDचा विषयही एज्युकेशन मॅनेजमेंट असल्यामुळं आमची बऱ्याच चर्चा झाली. यातून नक्कीच काहीतरी चांगलं होईल याची मला आशा आहे. मी पुणेकरांच्या वतीने त्यांना पुण्याला यायचं निमंत्रण दिलेलं आहे. धन्यवाद. Doctor Ravi, Finland.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.